नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, परशुराम सखीला म्हणतो, सखी तू डिक्लेअर करून टाक, विकीने हा राऊंड जिंकलाय, कारण विकीच सगळ्यात आधी तुझ्यापर्यंत पोचला होता. त्यामुळे सरकार परशुरामवर खूपच चिडते आणि म्हणते कुणी काहीच बोलू नका, सखीला उत्तर देऊ द्या, सखीचं स्वयंवर आहे ना, मग तिला कोणालाच काही सांगायची गरज नाहीये. परशुराम गप्प बसतो. तेव्हा सरकार सखीला म्हणते, सखी तू आता कान्हाला विनर डिक्लेअर कर, कारण त्याने हुशारी वापरून सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढली आणि तो सगळ्यात आधी तुझ्यापर्यंत पोचला होता. या विकीने तर चलाकी केलीये, त्याने चीटिंग केलीये. परंतु सखी चक्क विकीची बाजू घेते आणि म्हणते, सरकार तुम्ही खरं बोलताय, विकीने चलाकी केली, पण मला तेच आवडले, कारण उद्या जर मला एखाद्या गुंडाने किडनॅप केलं तर विकीची चालाकीच कामाला येईल. कान्हा हा तर गाफील राहिलाय. कान्हाने सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढली, त्याने हुशारी वापरली, बुद्धी वापरली, पण तो गाफील राहिल्यामुळे विकीने त्याला मारलं. कान्हाने गुंडांची धुलाई केली, पण एकट्या विकीचा मार खाऊन घेतला आणि तो हा राऊंड हरलाय. त्यामुळे मी विकीला या राऊंडचा विजेता म्हणून घोषित करते. तोच मला भविष्यात येणाऱ्या अशा संकटांपासून वाचवू शकेल. हे ऐकून विकीला तर खूपच आनंद होतो. कान्हा मात्र खूपच कान्हा मात्र खूपच कान्हाला मात्र खूपच वाईट वाटतं आणि सरकारलाही जबर धक्का बसतो. विकी जिंकलाय आणि कान्हा हरलाय. त्यामुळे विकी हा चक्क सखीला thank you म्हणतो. सखी सुद्धा त्याला welcome म्हणते. सखी सांगते की आजचा राऊंड संपलाय आणि ती तिथून निघून जाते. सरकारला खूप राग आलेला असतो आणि मीनाक्षी परशुराम तर खूपच खुश होतात. सगळे मीडियावाले सखी आणि विकीला प्रश्न विचारत असतात. कान्हाकडे कुणी जात नाही. सरकार कान्हाला इशारा करून बाहेर बोलावते आणि कान्हावर चिडूनच म्हणते की तू एक नंबरचा मूर्ख आहेस, कोणत्याही कामाचा नाहीये, तुला तुझी अक्कल नाही का वापरता आली? थोडीशी अक्कल वापरली आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर शोधली, पण तू गाफील राहिला आणि तुझ्या याच गाफीलपणाचा फायदा त्या विकीने घेतला. तो खूपच चलाक आहे. तुला माहितीये का, तो विकी माझ्या सखीशी लग्न करण्यासाठी, माझी प्रॉपर्टी हडपण्यासाठी इथे आलाय आणि आता तो पहिला राऊंड सुद्धा जिंकलाय. तुला अक्कल नाहीये का? तेव्हा कान्हा सरकारला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, मी हरलो हे मी मान्य करतो, पण तुम्ही काळजी करू नका, मी पुढचा राऊंड नक्कीच जिंकेन. सरकार म्हणते जिंकायलाच पाहिजे आणि तूच जिंकायला पाहिजे. आता त्या विकीकडे बारीक लक्ष ठेव आणि पुन्हा त्याला अशी चलाकी करून देऊ नको. त्या सखीला तर काहीच अक्कल नाहीये, पण आता तुला सांभाळून घ्यावं लागेल आणि पुढचे सगळे राऊंड तुला जिंकावे लागतील. कान्हा म्हणतो पण मला एक प्रश्न पडलाय. जेव्हा सखीने प्रश्न विचारला होता की तिची नाळ कुठे पुरली आहे, तर तुम्हाला ते माहिती पाहिजे होतं, कारण तुम्ही तिच्या आई आहात, तुम्हीच ती नाळ पुरली असेल ना. सरकार चिडूनच म्हणते मला नको अक्कल शिकू आणि प्रश्न विचारू, तू कंटेस्टंट आहे, तू या स्वयंवरात भाग घेतलाय, तुला सखीशी लग्न करायचे आणि मला हा जाब विचारतोस का? तू मूर्खपणा केलाय तो आधीच उदार आणि त्या विकीवर लक्ष ठेव, असं म्हणत ती रागातच तिथून जाऊ लागते. तर कान्हा म्हणतो सरकार तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला वचन देतो, मी त्या विकीवर चांगलंच लक्ष ठेवेन आणि यानंतर सगळे राऊंड मीच जिंकेल आणि सखीशी लग्न तर मीच करेल, मी तुम्हाला वचन देतो. तेव्हा सरकार तिथून निघून जाते. तर इकडे परशुराम आणि विकी हे दोघे पार्टी करत असतात, मस्त चेअर्स करून दारू पित असतात. परशुराम म्हणतो तू आता पहिला राऊंड तर जिंकला आहे आणि आता उद्या दुसरा राऊंड आहे आणि तुला आता सगळे राऊंड जिंकायचे, तिन्हीच्या तिन्ही राऊंड. विकी म्हणतो मी फक्त उद्याचा राऊंड जिंकेल, एकदा का उद्याचा राऊंड जिंकला मग सखीचा स्वयंवर हे मीच जिंकणार आणि तुम्ही काळजी करू नका, त्या कान्हाला मी उद्या जिंकू देणार नाही. मग तिसरा राऊंड तो जिंकला काय आणि हरला काय मला काहीच फरक पडत नाही आणि सखीचा नवरा हा मीच बनणार. त्याच वेळेस परशुरामच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येतं आणि तो म्हणतो तुझी होणारी बायको इंस्टाग्रामवर लाईव्ह आली पहा. सखी इंस्टाग्राम लाईव्ह करत असते, सगळेच जण तिचा इंस्टाग्राम लाईव्ह बघत असतात. तेव्हा सखीला एकानंतर एक प्रश्न विचारतात. एक मुलगी प्रश्न विचारते की ताई दुसरा राऊंड काय असेल? तर सखी म्हणते की थोडी वाट पहा, धीर धर, उद्या तुम्हाला कळणारच आहे दुसरा राऊंड काय असेल. तर एक माणूस म्हणतो विक्या खूप पानसट दिसतोय. ती कमेंट पाहून सखी हसू लागते. तर इकडे विकीला मात्र खूपच राग येतो. त्यानंतर फक्त एकच प्रश्न येत असतो, तो म्हणजे उद्या दुसरा राऊंड काय असेल, या राऊंड मध्ये काय होईल? सखी म्हणते सगळ्यांना हाच प्रश्न पडलाय की उद्या दुसऱ्या राऊंड मध्ये काय होईल, पण मी तुम्हाला आता ते नाही सांगू शकत. मी एवढंच सांगू शकते की उद्या राऊंड हा असा असेल ज्यामुळे सगळ्या कंटेस्टंटचं तोंडचं पाणी पळेल.
आणि सगळ्यांच्या तोंडात पाणी सुद्धा येईल. आता तुम्ही विचार करा आणि उद्याची वाट पहा, असं म्हणून ती इंस्टाग्राम लाईव्ह बंद करते. परशुराम आणि विकीला हाच प्रश्न पडतो की उद्या कोणता राऊंड असेल. तर दुसरीकडे उर्मिला गौतमला विचारते, तुला तर नक्कीच माहिती असेल ना सखीने उद्या कोणता राऊंड ठेवलाय, सांग मला. तर गौतम म्हणतो की मला काहीच माहिती नाहीये, तू शांतपणे झोप आणि उद्या काय होतंय ते उद्याच पहा. तर इकडे कान्हा चाळीत पोचतो. त्याचा मित्र त्याला विचारतो की तुला तर खूप लागलंय. तर कान्हा सगळं झालेला प्रकार सांगतो की विकीने त्याच्यासोबत काय केलं. तेवढ्यात चाळीतली सगळी माणसं तिथे येतात आणि ते कान्हाचं स्वागत करतात, कान्हाचं अभिनंदन करतात. कान्हा म्हणतो, मी तर पहिला राऊंड हरलोय, मग तुम्ही माझं अभिनंदन का करताय? तर गावकरी सांगतात की अरे तू जरी पहिला राऊंड हरला असला तरी आमच्या मते पहिला राऊंड तूच जिंकलायस. त्या विकीने चालाकी केली पण खरा विजेता तूच आहेस आणि तूच हे स्वयंवर जिंकणार, काळजी करू नकोस. कान्हाला खूप आनंद होतो. तर दाभाडे मावशीच्या डोळ्यात पाणी असतं. तेव्हा कान्हा विचारतो, मावशी तुम्हाला काय झालं रडायला? तर दाभाडे मावशी म्हणते, मला तुझी खूप काळजी वाटत होती, तू या स्वयंवरात भाग घेतला, पण स्वतःच्या जीवाची काळजी घे. तू जेवलायस का? तेव्हा कान्हा नाही म्हणतो. तेव्हा मावशी सांगते, मी तुझ्यासाठी झुणका भाकर बनवली, चल आता पोटभर खाऊन घे. आणि ती कान्हाला जेवायला घेऊन जाऊ लागते. तर कान्हाचा मित्र सांगतो, तुझी होणारी बायको सखी इंस्टाग्रामवर लाईव्ह आली होती आणि तिने उद्या दुसऱ्या राऊंड बद्दल सांगितले. तिने सांगितलंय की उद्याचा दुसरा राऊंड असा असेल, सगळ्यांच्या तोंडचं पाणीही पळेल आणि सगळ्यांच्या तोंडाला पाणीही येईल. हे ऐकून कान्हा सुद्धा विचार करू लागतो की दुसरा राऊंड काय असेल. तर इकडे सखी इंस्टाग्राम लाईव्ह बंद करते. तेवढ्यात सरकार तिथे येते आणि सखीला म्हणते, तू आज खूप खुश असशील ना, तुला असं वाटत असेल की तू किती हुशारी दाखवली आणि पहिला राऊंड किती भारी केलास आणि माझ्या विरुद्ध सगळं काही केलंस, पण तू एक नंबरची मूर्ख आहेस. त्या विकीने चलाकी दाखवली, त्याने चिटिंग केली आणि तू त्या विकीलाच विजेता घोषित केलं. खरा विजेता कान्हा होता, तू त्याच्यावर अन्याय केलायस आणि तुला काहीच कळत नाहीये का? तो विकी आपल्या विरुद्ध वागतोय, त्याला मी माझ्या कंपनीतून हाकलून लावलं होतं, घरातून हाकलून लावलं होतं. त्याच्या कंपनीचा टर्नओव्हर माझ्या कंपनीपेक्षा पंचवीस टक्के सुद्धा नाहीये, पण त्याला तुझ्याशी लग्न करायचे आणि सगळी प्रॉपर्टी हडप करायची आणि तू त्याला जिंकवलंस, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय.
सर तर सखी म्हणते, सरकार तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला मी खूप मूर्ख वाटत असेल, पण आज तुम्हाला समजलंच असेल की तुम्ही समजता इतकी मी मूर्ख नाहीये. तर सरकार चिडूनच म्हणत असते की तू तमाशा मांडलाय तमाशा या स्वयंवराचा, गार्डन मध्ये लपून बसली होती, उद्या काय कोणत्या एखाद्या थिएटर मध्ये जाऊन लपून बसणार आहेस का? तर सखी म्हणते, सरकार तुम्ही नका काळजी करू, जर माझी आई असती तर मी तिला सगळं काही सांगितलं असतं, पण सरकारला मी काहीच सांगणार नाहीये. पण उद्या दुसरा राऊंड कोणताही धावपळीचा नसेल, सगळं फेस टू फेस होईल आणि एकाच ठिकाणी होईल. तुम्ही तुमच्या नोकराला सगळं काही सांगत असता. सरकारला खूप वाईट वाटतं आणि ती तिथून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सखीच्या स्वयंवराला सुरुवात होते. सगळे कंटेस्टंट, सगळे लोक तिथे जमलेले असतात. अँकर अँकरिंग करत असते. तेवढ्यात सरकार तिथे येते. तुतारी वाजवून तिचं स्वागत केलं जातं. सरकार तिच्या सिंहासनावर जाऊन बसू लागते. तर अँकर तिला थांबवते आणि म्हणते, थांबा सरकार, सखी मॅडमने सांगितलंय की जोपर्यंत त्या येत नाहीत तोपर्यंत कुणीच त्यांच्या जागेवर बसायचं नाही. त्यामुळे सरकार तिथेच थांबते आणि आता सखी कधी येईल याचा विचार करू लागते. तर पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सखी एकदम पालखीत एंट्री घेणार. तर सरकार शीनाला म्हणते, उघडून पहा, सखी आली की काल सारखी सगळ्यांना मूर्ख बनवते. शीना पालखीत जाऊन पाहते तर सखी आलेली असते आणि सखी सगळ्यांना सांगणार की मी काल सांगितल्याप्रमाणे आजचा राऊंड सगळ्यांच्या तोंडात पाणी पण आणणार आहे आणि सगळ्यांच्या तोंडचं पाणी सुद्धा पळवणार आहे. सगळ्या कंटेस्टंटला आज कुरकुरीत गरमागरम टेस्टी भजी बनवायची, पण कृष्णावळ न वापरता. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. सगळेच जण तिला प्रश्न विचारतात की हे कृष्णावळ काय आहे? तर सखी म्हणते की हेच तर सगळ्यांना शोधून काढायचे की कृष्णावळ नेमकं काय आहे आणि कृष्णावळ वापरल्याशिवाय तुम्हाला ही भजी बनवायची आहेत. सगळे कंटेस्टंट याचाच विचार करू लागतात. तेव्हा कान्हा हा कांदा कापायला घेतो, पण त्याच्या हातून हा कांदा गरंगळत सखी जवळ जातो. हा कांदा उचलतो आणि सखीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून त्याला कळतं की कृष्णावळ म्हणजे कांदा आणि कांदा न वापरता आपल्याला ही भजी बनवायची आहेत. म्हणजे आता कृष्णावळ म्हणजे काय ते आता कान्हाला समजलं आहे. मग आता कान्हा हा राऊंड जिंकेल का, पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.